महावितरणच्या घोटाळेबाज कारभारावर सरकार गप्प, शॉक लागून बळी जाणाऱ्यांची संख्या वाढते. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे vasai virar शहरात जागोजागी पदपथावर मृत्यूचे सापळे तयार झालेले आहेत. काही ठिकाणी उघड्यावर पडलेल्या वायर, गंजलेल्या डीपी पासून अनेकांना शॉक लागण्याच्या घटना घडत असतानाही त्यांच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. यामुळे महावितरणच्या कारभाराविरोधात नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. महावितरणच्या अनागोंदी कारभारावर सरकार गप्प आहे. शॉक लागून बळी जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते, मात्र सरकार आणि शासन याबाबत गंभीर नाही. असाच उघड्या डीपीचा शॉक लागून चिमुरड्याचा बळी गेल्याची घटना vasai पश्चिमेच्या पारनाका येथे भास्कर आळी या परिसरात घडली आहे. महावितरणच्या उघड्या डीपीने आणखी एकाचा बळी घेतल्याची घटना घडली आहे. सायकल चालवणाऱ्या 9 वर्षीय मुलाचा उघड्या डीपीचा शॉक लागल्याने मृत्यू झाला आहे. vasai पश्चिमेच्या पारनाका येथे भास्कर आळी परिसरात ही घटना घडली. पारनाका परिसरात रस्त्यालगत विद्युत पुरवठा करण्यासाठी महावितरणने डीपी बॉक्स बसविला आहे. झियाउद्दीन शेख असं या मृत पावलेल्या मुलाचे नाव आहे. झियाउद्दीन शेखच्या सायकलने त्या डीपी बॉक्सला धडक दिली. त्याला विजेचा जोरात शॉक लागला. नागरिकांनी त्याला उपचारासाठी पालिकेच्या रुग्णालयात दाखल केले, मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी vasai पोलीस ठाण्यात अपमृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 10 जून रोजी नालासोपाऱ्याच्या महेश पार्क येथे पथदिव्याचा शॉक लागून रोहन कासकर या तरुणाचा मृत्यू झाला होता. यानंतरही महावितरणकडून उघडे डीपी यांचे गांभीर्य लक्षात घेतले जात नसल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे शहरातील पदपथावर मृत्यूचे सापळे तयार झाले आहेत. शहरातील प्रत्येक विभागामध्ये जागोजागी विद्युत वायरचे जाळे पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी पदपथावरच विद्युत वायरची जोडणीही करण्यात आलेली आहे. प्रतिवर्षी पावसाळ्यात उघड्या डीपीत पाणी गेल्याने अथवा वायरची जोडणी असलेल्या ठिकाणी पाणी साचल्यास शॉक लागण्याचे प्रकार घडतात, तर उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात आगीच्याही घटना घडतात. वर्दळीच्या ठिकाणी नादुरुस्त डीपी आणि उघड्यावरील वायर आहेत, तर काही ठिकाणी डीपीला लागूनच वाहनांची पार्किंग होत असल्याने एखादी आगीची दुर्घटना घडल्यास संपूर्ण परिसरात अग्नितांडव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे महावितरणकडून उघड्यावरील विद्युत वायर भूमिगत करण्याची तसेच गंजलेल्या डीपी बदलून त्या बंदिस्त केल्या जाण्याची गरज आहे. अनेक वेळा डीपींचे झाकण हे उघडे किंवा नादुरुस्त असते, ते लावण्याचे कष्ट कर्मचारी घेत नाही. तर काही ठिकाणी डीपींचे झाकण तुटलेले अथवा नादुरुस्त असल्यास ते पुन्हा योग्य करण्याची जबाबदारी महावितरणची आहे.
पदपथ हे नागरिकांच्या चालण्यासाठी असतानाही त्यावरून विद्युत वायरची उघड्यावर जोडणी केली जात आहे. तर काही ठिकाणी डीपी सुद्धा पदपथावर असल्याने पादचाऱ्यांना अडथळा होत आहे. पदपथावरील विद्युत वायरपासून वाचण्यासाठी त्यांना रस्त्यावरून चालावे लागत आहे. यामध्ये दोन्ही ठिकाणी पादचाऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण होत आहे. काही ठिकाणी डीपीच्या खालची जागा ही कचरा टाकण्यासाठी वापरली जात आहे. यामुळे आगीची घटना घडल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. परंतु अशा प्रकाराकडून महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याने त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. vasai virar या परिसरात महावितरणच्या निष्काळजीपणामुळे उघड्या डीपीमुळे विजेच्या तारेंचा धक्का लागल्याच्या अनेक घटना घडत आहेत. अनेक निष्पाप नागरिकांना यामुळे आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र असे होऊन सुद्धा महावितरण याकडे वारंवार दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिकांद्वारे सांगितले जात आहे. 9 वर्षाच्या मुलाच्या मृत्यूसाठी महावितरण जबाबदार असून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. त्यामुळे अशा घटना थांबवण्यासाठी प्रशासन केव्हा या दुर्घटनांकडे गांभीर्याने लक्ष देणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.